आनंद आणि उत्साहाचे प्रतीक म्हणजे tanha pola. Narkhed शहरात वार्ड क्रमांक 6 श्री मोठा मारुती देवस्थान तान्हा पोळा उत्सव समितीतर्फे यावर्षीसुद्धा भव्य तान्हा पोळ्याचे आयोजन करण्यात आले. बालगोपाल आपल्या लाकडी बैलांना सजून स्वतः पारंपरिक वेशभूषेत या तान्हा पोळ्यामध्ये सहभागी झाले. या निमित्ताने काही सामाजिक संदेश देणारी बैलांची सजावटसुद्धा पाहायला मिळाली. यावेळी सर्व विजेत्यांना रोख पारितोषिक वितरण करण्यात आले. प्रसंगी मोठ्या संख्येने लहान बालगोपाल, नागरिक तसेच महिला मंडळसुद्धा उपस्थित होत्या. मागील 150 वर्षापासून सतत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी देखील नियोजनबद्ध सुंदर आयोजन केल्याबद्दल आयोजकांचे अभिनंदन केले, त्याचप्रमाणे आभारसुद्धा मानले. तसेच सर्वांना तान्हा पोळ्याच्या शुभेच्छा दिल्या. या तान्हा पोळ्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून हरिभक्तपरायण श्री परसरामजी कळंबे, नगर परिषद नरखेडच्या माजी अध्यक्षा सौ हेमलताताई टेकाळे, मनोजभाऊ कोरडे, राजेशजी क्षीरसागर, सुनीलजी बालपांडे, डॉक्टर भांगेसाहेब, मनीषभाऊ दुर्गे, सौ प्रतिभाताई जाऊळकर, मंजुषाताई भांगे, नलिनीताई खुरसंगे, मिनलताई कांबळे, हरिभक्तपरायण श्री शंकरराव दातीर, हरिभक्तपरायण श्री गणपतराव दातीर, हरिभक्तपरायण श्री सोनीरामजी कांबळे, श्री जितूभाऊ कळंबे, हरिभक्तपरायण श्री तेजराम महाराज कांजरेकर, श्री अनिलभाऊ रेवतकर आणि इतर मान्यवरसुद्धा उपस्थित होते.